अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त सोलापुरातील सुंदरम नगर येथील आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर श्रीशैल घुरघुरे यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष सचिन चव्हाण, सचिवा ज्योती चव्हाण, मुख्याध्यापिका उर्मिला कटाप व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या प्रदर्शनासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आसिया शेख यांनी केले, तर आभार रवींद्र चव्हाण यांनी मानले. या विज्ञान प्रदर्शनासाठी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे प्रदर्शन सादर केले होते. त्याला पालकांचाही उत्तम प्रतिसाद लाभल्याचे शिक्षकांनी सांगितले.
Yes. Good evening sir. माझं नाव डॉक्टर श्रीशैल मारुती गुरगुरे. मी assistant professor D S T S Mandal college of pharmacy Solapur येथे आहे. अ, तर मी प्रथमतः अ, सतीश चव्हाण सर यांचं आभारी आहे, कारण त्यांनी मला आज इथं सायन्स एक्झिबिशनसाठी बोलवलं, अ, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यानंतर आज जे काही प्रोजेक्ट बघितलेत की छोट्या छोट्याशा मुलांनी लहान अ, एकदम इनोव्हेटिव्ह आयडिया प्रेझेंट केलेले आहेत आणि ह्या इनोव्हेटिव्हमधून की येत्या काळामध्ये डेफिनेट आपल्याला की जे साय काही सायंटिस्ट निघतील, काही मॅथमॅटिशियन निघतील. पण त्यास खरोखरच खूप आनंद वाटतो की या ठिकाणी की जे विद्यार्थ्यांनी प्रेझेंट केलेले प्रकल्प आहेत किंवा जे प्रोजेक्ट आहेत, काही वर्किंग मॉडेल आहेत, तर डायलिसिस मॉडेल की त्यांना ह्या वयामध्ये माहिती की डायलिसिसची गरज काय आहे आणि त्यानंतर डायलिसिससाठी नंतर होणारे जे परिणाम आहेत की ते पण त्यांना माहिती आहेत. म्हणजे pros and cons they are they know very well and also different types of the health models they have prepare. की जे हेल्थ मॉडेल आहेत की वेगवेगळ्या प्रकारचे हेल्थ मॉडेल पण त्यांनी तयार केले आहेत.
माझं नाव ज्योती सचिन चव्हाण and I am the secretary of the Ideal English Medium School. आज अ, जसं की अठ्ठावीस फेब्रुवारी आपण सायन्स डे सेलिब्रेट करतो ऑल ओव्हर इंडिया. आज आपल्या आयडियल स्कूलमध्ये पण अ, आपण साजरा करत आहोत. तर तुम्ही बघत आहात, मुलांनी अतिशय सुंदर असे प्रोजेक्ट्स आणि मॉडेल्स बनवलेले आहेत आणि खरंच कौतुकास्पद आहे की मुलांनी एवढं कष्ट घेतले आणि आवर्जून मी पालकांचं सुद्धा अ, कौतुक करते, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय हे शक्य होणं म्हणजे it's it's not possible. So I really appreciate to all the students and also my Ideal staff, their hard work, their enthusiasm, their support. It means a lot.
And thank you so much.
Ideal English स्कूलमध्ये आज सायन्स आणि मॅथ्स एक्झिबिशन होतं आणि एक्झिबिशनसाठी आम्ही इथं आलो होतो आणि मुलांची तयारी बघून आणि मुलांचं जे एक्सप्लेनेशन आहे प्रोजेक्टचं ते बघून खरंच म्हणजे अगदी चाट पडलो आम्ही सगळे, कारण मुलांनी जे प्रिपेअर केलेले प्रोजेक्ट्स बनवलेले, मुलं मुलांनी जे प्रोजेक्ट्स बनवलेले ते प्रोजेक्ट मुलांनी स्वतः डीपमध्ये अभ्यास करून व्यवस्थित एक्सप्लेन करता येते आणि ह्याच्यामध्ये टीचर्सची, शाळेची पण क्रेडिबिलिटी आहे की त्यांनी मुलांकडनं तयारी करून घेतली. सो मला वाटतं हे शाळेचं पण सक्सेस आहे.
माझा मुलगा आयडियल इंग्लिश मीडियम स्कूल third standard एमध्ये शिकत आहे. आज या स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशन आणि मॅथ्स एक्झिबिशन दोन्ही भरवलेलं आहे. त्यामध्ये माझ्या मुलांनाही भाग घेतलेला आहे. मीही पूर्ण ऑब्झर्वेशन केलेलं आहे. खूप सुंदर असं झालेलं आहे. रांगोळीपासून ते चंद्रयानच्या लॉन्चिंगपर्यंत खूप खूप सुंदर, पूर्णपणे त्या वातावरणामध्ये आले असं मला वाटलं. आणि मला एक इथं अ, सांगावंसं वाटतं की प्रायमरीच्या मुलांनी प्रॅक्टिकल बरोबर त्यांचं एक्सप्लेनेशन सुद्धा खूप सुंदर होतं. त्यांचं प्रोनाऊन्सिएशन असेल, एक्सप्लेनेशन असेल, खूप मला आवडलेलं आहे.
गुड इव्हनिंग. माझं नाव धर्मराज यल्लप्पा कट्टीमनी. माझी अ, कन्या इयत्ता फिफ्थ स्टँडर्डमध्ये आहे. आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलने अति उत्कृष्टपणे हा उपक्रम राबवलेला आहे. विज्ञान प्रदर्शन आणि सॉरी सायन्स एक्झिबिशन आणि मॅथ्स एक्झिबिशन याच्या माध्यमातून आजकालच्या मुलांना या पिढीमध्ये प्रॅक्टिकली नॉलेज देणं फार महत्त्वाचं आहे. साय सायन्सच्या माध्यमातून शाळेतून एक सायंटिस्ट बी तयार होऊ शकेल आणि गणिताच्या माध्यमातून एक चांगला गणितज्ञ बी तयार होऊ शकेल.
आयडल इंग्लिश स्कूलनी हे प्रोजेक्ट करून, सायन्स प्रोजेक्ट करून खूप छान केलं आहे आणि ह्या विद्यार्थ्यांची कला सादर करून खूप आम्हाला अभिमान वाटतो की मुलांनी एवढं चांगल्या प्रकारे केलेलं आहे. त्याच्याबद्दल आयडल इंग्लिश मीडियम स्कूलचे मी धन्यवाद करते.
आज मी सायन्स एक्झिबिशनसाठी दोन शब्द बोलणार आहे. माझी मुलगी फोर्थ स्टँडर्डला आहे, इप्सिता अतुल जाधव. या स्कूलमध्ये, आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये चव्हाण सरांनी जे सायन्स एक्झिबिशन भरवले ते खूप छान आहे आणि मला अभिमान आहे की यातून काहीतरी मुलांना छान ॲक्टिव्हिटी बघायला, शिकायला मिळतात आणि या स्कूलमध्ये सगळे मराठी सण साजरे केले जातात. सगळ्या शिक्षिका आणि सरांचे मी मनपूर्वक आभार मानते.